नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं MPSC PYQ base one mark fix सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नाही का सायन्समधला नाही का महत्त्वाचा टॉपिक पाहणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला प्रीला प्रश्न येतात, जे आहे संमिश्रे, ज्याला आपण खनिज आणि धातुके असे म्हणतो. नक्कीच तुम्हाला नाही का आजच्या व्हिडिओमधून डायरेक्शनसुद्धा मिळणार आहे आणि एक मार्क फिक्स होणार आहे. आणि आपल्याला PYQ analysis नेमकं काय असतं हेच असतं जसं सांगत आहे, याचा मी आजसुद्धा व्हिडिओ टाकणार आहे, नक्की बघसान. त्यानंतर बघा, सर्वप्रथम आपण ब्रास बघू. ब्रासले आपण मराठीत काय म्हणतो? पितळ म्हणतो. परंतु याचं जे आपल्याला विचारलं जाते किंवा यामध्ये कोणते घटक असतात, तर लक्षात ठेवा तांबे आणि जस्त. तांबे सर्व याच्यात कॉमन आहे. जस्त लक्षात कसं ठेवायचं माहित आहे का? पितळले आपण वाचतो ना, ब्रासला पितळ त असते, जस्तमध्ये सुद्धा त असते, तसं लक्षात ठेवा. जस्ताला दुसरं नाव काय? झिंक. आपल्याला इंग्लिशमध्ये सुद्धा संज्ञा विचारते, त्याची संज्ञा आहे ZN. आणि कॉपरला आपण CU असे म्हणतो, हे लक्षात ठेवा. आणि हे प्रमाण नाही विचारलं आहे, लक्षात ठेवा, 80 आणि 20% आहे. तांबे 80% आहे आणि 20 जस्त आहे, ब्रास म्हणते त्याला पण, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पाहू आपण जर्मनसिल्व्हर. जर्मनसिल्व्हर मध्ये काय असते? तांबे जस्त हे कॉमन असते, हे लक्षात ठेवा. आणि निकेल फक्त ऍड होते, तुम्ही लिहिलेलं बघा असं, हे तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे तांबे जस्त जर कॉमन असेल आणि जर्मनसिल्व्हर मध्ये लक्षात काय घ्यायचा, न वरून निकेल, हे लक्षात ठेवायचा. आणि याच्यामध्ये जर्मनसिल्व्हर असलं तरी चांदी येत नाही, सिल्वरचा अर्थ चांदी आहे असं येत नाही, हे लक्षात ठेवा. फक्त ट्रिक्स लक्षात ठेवा, जर्मन न वरून निकेल कॉमन आहे, फक्त प्रमाण लक्षात ठेवा यावेळीस, कारण की प्रमाणावर प्रश्न नाही आला. 50 25 25 आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर गनमेटल बघा, गनमेटल मध्ये सुद्धा तांबे जास्तच आहे, फक्त वाढलं काय मग टीन किंवा कथील. कठीणची संज्ञा SN, हे लक्षात ठेवा, संज्ञावर प्रश्न आहे. टीन आणि कथील लक्षात कसं ठेवायचं माहिती आहे का? तांबे जास्त कॉमन आहे, गनमेटल मध्ये काय आहे? ट, ट वरून लक्षात ठेवायचं टीन, त्यालाच आपण कथील म्हणतो किंवा SN म्हणतो. याचं प्रमाण लक्षात ठेवा, 88% राहते तांबे, 10% राहते जस्त आणि टीन राहते 2%. म्हणजे एवढं काही महत्वाचं नाही, परंतु व्याख्या विचारली तर लक्षात आलं पाहिजे, याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. त्यानंतर ब्रॉन्झ बघा, ब्रॉन्झ मध्ये सुद्धा तांबे आहे, तांबे कॉमन आहे, फक्त इथं न आहे लक्षात ठेवा. मग न वरून काय लक्षात ठेवू शकतो? टीन. हे तुम्ही लॉजिक न लक्षात ठेवू शकता. म्हणजे इथं तांबे आणि टीन येते फक्त दोन घटक, इथं तांबे आणि जस्त ब्रास मध्ये, ब्रॉन्झ मध्ये तांबे आणि टीन, एवढं लक्षात ठेवा. हे तुम्हाला मी कंपॅरिझन करून सांगितलं आहे, लक्षात सुद्धा येणार आणि तुम्हाला प्रश्न सुद्धा सुटणार, मी दाखवणार आहोत. हे लक्षात ठेवा, तांबे 90% आहे आणि टीन किती आहे? 10% आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. स्टेनलेस स्टीलवर सुद्धा प्रश्न आहे. स्टेनलेस स्टील मध्ये कोणते घटक येते? कार्बन, क्रोमियम, लोखंड आणि निकेल. कार्बन, क्रोमियम, लोखंड आणि निकेल. आणि याच्यावर काय लक्षात ठेवायचं, ट्रिक्स एक लक्षात ठेवा.
क्रोमियम कॉलनी आहे म्हणायचं की जी स्टेनलेस स्टीलने तयार झाली, हे तुम्ही निघूनच जाते म्हणजे ते दोन एक वेळा तुम्ही बोलले तुम्हाला लक्षात राहते. फक्त लक्षात ठेवायचा, स्टेनलेस स्टीलमध्ये कोबाल्ट नसते, हे पर्यायामध्ये राहतेच, म्हणून कोबाल्ट नाहीच म्हणायचं तिथं. आणि कोबाल्ट कशात असते इथं? व्हिटॅमिन B12 मध्ये कोबाल्ट असते, त्याला आपण सायनोकोबालिन म्हणतो. हा हे सुद्धा प्रश्न आलेला आहे, मी थोडक्यात सांगितलं आला म्हणून. आणि स्टेनलेस स्टीलचा वापर काय करतो? स्टीलचे तुकडे करण्यासाठी आपण काय वापरतो? ते CO2 laser म्हणजे कार्बन डायऑक्साईड लेझर. हे सुद्धा ऑप्शन मध्ये होता राज्यसेवेच्या पूर्वी, हे सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे. त्यानंतरचा बघा बंदुकीची दारू म्हणजे त्याला आपण गन पावडर असे म्हणतो, याच्यावर सुद्धा क्वेश्चन आहे. गन पावडर मध्ये 3 घटक असतात, सल्फर, कोळशाची भुकटी आणि पोटॅशियम नायट्रेट. हे लक्षात ठेवा, सल्फर, कोळशाची भुकटी आणि पोटॅशियम नायट्रेट. त्यानंतर बघा इथं नंतर येऊ आपण शेवटी ड्युरॅल्युमिन लक्षात ठेवा. ड्युरॅल्युमिन प्रश्न आला होता पण कॅन्सल झालता. काहून कॅन्सल झालता तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो मग मी. याच्यामध्ये ॲल्युमिनियम, तांबे, मॅग्नीज आणि मॅग्नेशियम असते. हे संज्ञा बिन आलत्या. Al म्हणजे ॲल्युमिनियम, तांबेचा Cu, Mn म्हणजे मॅग्नीज आणि Mg म्हणजे मॅग्नेशियम. हेच आले होती संज्ञा आपल्याला पेपरमध्ये तुम्ही दाखवी, फक्त तिथं झिंक शब्द ऍड झालता म्हणून ते प्रश्न कॅन्सल झाला होता. हलके ॲल्युमिनियमचा वापर बघा विमान आणि ऑटोमोबाईल्स या उद्योगात वापर करतो आपण, हे लक्षात ठेवायचा प्रश्न आहे. त्यानंतर ॲल्युमिनियमचे प्रमाण किती आहे पृथ्वीवर? तर 7 ते 8% लक्षात ठेवा, 7 ते 8% याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवा अल्निको, अल्निको मध्ये काय ॲल्युमिनियम हे निघून जाते, अ ल वरून ॲल्युमिनियम, निकेल वरून न वरून निकेल, बरोबर आहे नि याच्यात. आणि लक्षात ठेवायचं फक्त तांबे. अल्निको, अल्निकोचा वापर कासाठी करते? रॉकेट आणि उपग्रह निर्मितीत, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्याला पारस संमिश्र म्हणजे पारा, ज्या अमलगम म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, अमलगम मध्ये कोणता घटक असते तर पारा, हे लक्षात ठेवा. त्यानंतर हे नवीन एक गोष्ट लक्षात ठेवा, ब्रिटानिया, ब्रिटानिया हे शब्द लक्षात ठेवा. हे 3 घटकांना तयार होते, तांबे, टीन आणि अँटीमनी येते. अँटीमनीची संज्ञा आपल्याला विचारली आहे, SBI, लक्षात ठेवा, मी घेतो PIQ. आणि ब्रिटानियाचे 3 घटक. त्याच्यानंतर बघा तांबे आणि लोखंड याला काय म्हणतो आपण, दोघं जर सोबत राहिलं चाल्को पायराईट म्हणतो, चाल्को पायराईट. लक्षात कसं ठेवायचं, तांबे आहे माहित राहते, पण हे लोखंड ल वरून लोखंड लक्षात राहते तुमच्या, हे लक्षात ठेवा. मूर्खाचे सोने कोणाला म्हणतात? पायराईटला म्हणतात, हे सुद्धा लक्षात ठेवा. मूर्खाचे सोने काऊन म्हणतो? सोन्यासारखं नाही का ते भासते पण तो सोनं नसते रिअल, हे म्हणून. लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता आहे माहित आहे का? रॉट आयर्न, PIQ लक्षात ठेवा. तांब्याचा शत्रू सल्फर आहे. बेकालाइट पॉलिमर जे आहे आपण ते भांडे तयार करतो ना आपल्याला, ते तुम्ही कुकरचे बघितलं असेल ते काळ्या कलरचं राहते मोठीची आली, तर ते यापासून बनले जाते, फिनॉल व फॉर्मल्डिहाइड, फिनॉल फॉर्मल्डिहाइड, हे लक्षात ठेवा, याच्यावर प्रश्न आहे. त्याच्यानंतर बघा घनतेनुसार उतरता क्रम विचारला आहे आपल्याला धातूचा, तर सर्वात जास्त घनता प्लॅटिनमची असते, याची संज्ञा आहे PT, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सोने AU, शिसे आणि तांबे, हे क्रम आहे, उतरता क्रम आहे, लक्षात ठेवा. आपल्याला आयोगाने चढता क्रम विचारला होता. सर्वात जास्त घनता आहे प्लॅटिनम, मग सोने, शिसे, तांबे, पाठ पाहिजे ना, 8 पाठ आहे. त्याच्यानंतर बघा शिसे जे धातू आहे ना, यामधून उष्णताही जाऊ शकत नाही आणि विद्युत सुद्धा जाऊ शकत नाही, एकमेव धातू आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा कोणता धातू नैसर्गिकरित्या व मूळ स्थितीमध्ये आढळतो? तर लक्षात ठेवा प्लॅटिनम आणि सोने हे मूळरित्या आणि नैसर्गिकपणे आढळते, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर हे काही मी घेतलेले आहे ऑप्शन मध्ये होते म्हणून, पण हे इम्पॉर्टंट येऊ शकते आपल्या पर्यायानुसार. डच मेटल लक्षात ठेवा आणि मुज मेटल लक्षात ठेवा. मुंज आणि डच मेटल हे तांबे जास्तच असते, फक्त याच्यात काय राहते पर्सेंटेजले महत्व राहते. हे 80-20 आहे, त्यानंतर हे 60-40 आहे, हे तुम्ही एकत्र लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर बेल मेटलवर प्रश्न नाही आहे, परंतु ऑप्शन मध्ये होतं, मी दाखवीन तुम्हाला. तांबे आणि टीन असते फक्त, तांबे आणि टीन. इथं काय होतं, तांबे आणि तांबे जास्त प्लस टीन आलं तर आपण गनमेटल म्हणतो, आणि नुसतं तांबे टीन आलं तर काय येते बेल मेटल. हे तुम्ही एका जागी लिहून लक्षात ठेवू शकता कंपॅरिझन, फक्त याला पर्सेंटेजले महत्व आहे. त्यानंतर बघा हा राहिलेला आहे किंवा संमिश्र म्हणजे काय, ज्याला अलोई म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, तर लक्षात ठेवा यामध्ये नाही का भौतिक गुणधर्म जे असते याचे भिन्न असते, म्हणजे बदलत असते, भवरून लक्षात ठेवा भिन्न. आणि रासायनिक गुणधर्म समान असते म्हणजे ते बदलत नाही, सवरून लक्षात ठेवा समान. म्हणजे व्याख्या काही इतकी महत्वाची नाही आहे, परंतु लक्षात ठेवा की संमिश्राचा अभ्यास करत असताना आणि समांगी मिश्रणाचा प्रकार आहे, लक्षात ठेवा होमोजिनियस मिक्सचरचा प्रकार आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि आता आपण नाही का यावरची PIQ घेऊ आणि तंतोतंत जुळती का माहिती आपण लक्षात घेऊ. डेल्टा मेटल एक राहिलेला आहे, लक्षात ठेवायचा. डेल्टा मेटल मध्ये तांबे, जस्त आणि लोखंड, इथं लोखंड वाढते. तुम्ही काय करायचं, हे तांबे जस्त कॉमन आहे बा, कोणता घटक वाढला हे लक्षात ठेवा. तिथं तांबे जास्त कॉमन आहे, लोखंड वाढल्यामुळे जे डेल्टामध्ये नाही का ल आहे, ल वरून लोखंड लक्षात ठेवायचं, कधी मेटलवर आला तर लक्षात राहते. इथं बघा इथं काय होतं, तांबे जास्त आहे, इथं कोणता आहे डच मेटल आणि मुज मेटल आहे. नाव नाही, फक्त लक्षात ठेवायचं की बा फरक काय राहते बा दोघातला, इतका तरी लक्षात ठेवला नाही याच्यावर एक मार्क फिक्स भेटते आणि कमी माहितीवर आहे हा, त्यामुळे इम्पॉर्टंट द्यायला पाहिजे. त्यानंतर पाहू आपण तुमचा पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर बघा. CDPO व एक्झाम झाली होती महिला बालविकासची 2018ची, तेव्हा विचारला होता की स्टेनलेस स्टील मधील मुख्य घटक कोणते आहे. तर बघा स्टेनलेस स्टील मध्ये मुख्य घटक कोणता आहे, कार्बन, क्रोमियम, लोखंड आणि निकेल. पर्याय क्रमांक 3. बघा ऑप्शन मध्ये काय काय आहे, तीन तीन ऑप्शन होते, आपल्याला माहित आहे याच्यात 4 घटक येते म्हणून आपण डायरेक्ट लिहित होतो, 4 घटक येते लक्षात ठेवा तुम्ही, कोबाल्ट नसते याच्यात. त्यानंतरचा प्रश्न बघा, राज्यसेवा पूर्व परीक्षा 2012ला खालीलपैकी कोणता धातू नाही का नैसर्गिकरित्या व स्वतंत्र मूळ स्थितीमध्ये असते म्हणते. इथं बघा हे लिहिलेलं आहे मी, कोणता राहते प्लॅटिनम आणि सोने, घनतेनुसार सुद्धा लक्षात ठेवा, याचा पर्याय नंबर 4 राहील. त्यानंतरचा बघा लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता आहे म्हणते, तर कोणता आहे शुद्ध प्रकार लोखंडाचा? रॉट आयर्न. याच्यावर सुद्धा प्रश्न आहे, पाठ करा हा. काय याच्यावर जास्त माहिती काढायची नाही, माहिती फक्त हेच लक्षात ठेवायची. ज्या गोष्टी नाही का अनालिसिस करायच्या नसतात त्या करायच्या नाही, नुसतं पाठ करायच्या, रिपीट मारते ते कोण. आणि त्यानंतरचा प्रश्न बघा, विजेची उपकरणे व स्वयंपाकातील भांड्याचे जे हँडल असते, ज्यापासून स्वयंपाकाचे भांडे बनवतात, ते बेकालाइट पॉलिमर कशापासून तयार करतात म्हणते, तर लक्षात ठेव जा कशापासून तयार करतात, फिनॉल आणि फॉर्मल्डिहाइड, हे लक्षात ठेवा. त्याचा ऑप्शन राहील 4 नंबर. आणि आलता असिस्टंट प्री 2013 रिपीट होते हा. त्यानंतरचा बघा, कोणता धातू नाही का, म्हणजे धातू दिलेल्या चढता क्रम लावा म्हणते घनतीनुसार आपल्याला, तर हे आपण उतरता क्रम जे लावला इथं चढताय, हे उतरता क्रम पाठ करायचा आणि चढता जर विचारला ते शेवटी येईल. एवढं फक्त फरक लक्षात ठेवायचा होता. सोने, तांबे, शिशे तुम्ही बघून घ्या, हे आलता राज्यसेवा पूर्व परीक्षा 2013ला. त्यानंतरचा बघा, पुन्हा नाही का STI पूर्व परीक्षा 2013ला प्रश्न आलता स्टेनलेस स्टीलवर, म्हणजे कोणते घटक येते, तर याच्यात बघा काय येते आपल्याला, कार्बन, क्रोमियम, लोखंड, पर्याय क्रमांक 2, म्हणजे तिसऱ्या ऑप्शन मध्ये कोबाल्ट दिलेला आहे, कोबाल्ट येत नाही हा, लक्षात ठेवा. हे आलता पूर्व परीक्षा 2013, त्यानंतर 2018ला रिपीट आणि 25 मध्ये सुद्धा येईन हे बघसान. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, STI pre 2013चाच आहे. खालीलपैकी कोणत्या धातूमध्ये तांबे व लोखंड असते म्हणते, तर तांबे आणि लोखंड कोण कशात असते, इथं बघा लिहिलेलं आहे, चाल्कोपायराइट कुठं आहे, हा इथं आहे, लक्षात ठेवा, चाल्कोपायराइट मध्ये तांबे आणि लोखंड असते. त्यानंतरचा बघा क्वेश्चन्स, PSI 2014चा प्रश्न आहे पूर्व परीक्षेचा, ब्रास या धातूमध्ये कोणत्या घटकांनी बनला जाते, तर इथं बघा ब्रास, ब्रास म्हणजे काय, पितळ म्हणतो आपण त्याले, तांबे आणि जस्त हे प्रमाण सुद्धा होतं ऑप्शन मध्ये बघा, याचं ऑप्शन राहील उत्तर सेकंड क्रमांक, झिंक आणि कॉपर इंग्लिशमध्ये सुद्धा लक्षात ठेवा, संज्ञा सुद्धा लक्षात ठेवा, याच्यात मार्क चुकायला नाही पाहिजे, 2 नंबरचा ऑप्शन आहे. आणि बाकीचे पर्याय तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे की बा हे कशाचे आहे, मी आता इथं तुम्हाला विश्लेषण नाही सांगत. तर पहिला ऑप्शन कसं होतं एक बघून घ्या, तांबे, जस्त आणि टीन हे होतं गन मेटलवर होतं सेकंड पहिला ऑप्शन बघा, तांबे, जस्त आणि टीन, म्हणजे आपण हे पर्यायचा सुद्धा अनालिसिस केलं पाहिजे. PIQ म्हणजे काय, हा क्वेश्चन आला होता बा, त्यानंतर हा टॉपिक काढायचा, त्याच्यावरचे PIQ पाहायचे किती रिपीट आहे आणि ते एका जागी पहिले लिहायचे या टाईपनं, आणि नंतर संदर्भ ग्रंथामधून नाही का काही इम्पॉर्टंट भेटते का बा याच्याविषयी ते लिहून घ्यायचे. फक्त अट आहे की PIQ पाठ पाहिजे, पाठ असल्याशिवाय नाही का तुम्हाला ते सुटणार नाही, कारण की एलिमिनेशन मेथड तेव्हा स्ट्रॉंग होते ज्यावेळेस आपण PIQ पाठ राहते, कारण की PIQ पाठ असलं तर आपल्याला माहित आहे ब्रासचा अर्थ आहे तांबे जस्त, ऑप्शन रपकन काढतो बा येणार नाही, कारण की तांबे जस्तामध्ये एवढेच घटक येते, मग आपण त्या प्रकारे करतो. त्यानंतरचा अमलगम मध्ये नितांत आवश्यकता कशाची असते? ज्याला आपण नाही का पारस संमिश्रण असतो, त्यामध्ये पारा असते. अमलगम मध्ये पारा घटक असते, लक्षात ठेवा, पाठ करजा आता. त्याच्यानंतरचा क्वेश्चन बघा, काय सोन्यासारखे दिसते, ज्याला आपण फुल्स गोल्ड म्हणतो किंवा मूर्खाचे सोने म्हणतो, पायराईट, लक्षात ठेवा, आलता STI pre 2015ला. त्यानंतर बघा ASO पूर्व परीक्षा 2015ला आहे की पृथ्वीच्या भूपृष्ठावर ॲल्युमिनियमचे प्रमाण किती आहे म्हणते, तर किती आहे ॲल्युमिनियमचे प्रमाण? 7 ते 8%, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर STI 2014 आलेला होता, हा प्रश्न कॅन्सल होता. ड्युरॅल्युमिनचं मिश्र धातू कोणत्या धातूपासून तयार झाली आहे? लक्षात घ्या, ड्युरॅल्युमिन ॲल्युमिनियम, तांबे, मॅग्नीज आणि मॅग्नेशियम हे संज्ञावर विचारला होता. पर्याय पाहू शकता, पण सर्व पर्यायामध्ये नाही का झिंक ॲड आहे, झिंक नाही पाहिजे होता, याचा ऑप्शन पाहिजे होता आपल्याला पहिलं Al, Cu, Mn आणि Mg. हे प्रश्न रिपीट होऊ शकते. ड्युरॅल्युमिन कोणाचा धातू काय माहिती आहे का? ॲल्युमिनियमचा, लक्षात ठेवा. याच्यानंतर बघा ग्रुप बी 2020 ले प्रश्न आला जर्मन सिल्वर लो आपल्याला, जर्मन सिल्वर या धातू मिश्रणात काय असते? तर जर्मन सिल्वर मध्ये काय आहे? तांबे जास्त कॉमन आहे, वाढला काय निकेल, म्हणजे आपण याच्यावरून लक्षात ठेवतो जर्मन म्हणून न वरून निकेल, तर लक्षात ठेवा याचा पर्याय नंबर 2 आहे. निकेल येते म्हणून जरी माहित असतं आपल्या ट्रिक्स मध्ये, तर न वरून निकेल. हे 2022 चा आणि 23 ले सुद्धा रिपीट झाला आहे, 23 का 24 ला मी दाखवतो तुम्हाला. ग्रुप बी 2023 ले आलता की जर्मन सिल्वर हा मिश्र धातू कोणत्या मिश्रणातून तयार झाला? आता इथं नाव दिले डायरेक्ट, तिथं काय होती संज्ञा होती यांची, जशी की Cu, Zn आणि Ni. इथं बघा तर याचा ऑप्शन राहील 2, तांबे, निकेल आणि जस्त. तर पर्याय पाहू बरं आपण याच्यात काय आणखी दुसरी भेटते का आपल्याला. तर बघा पहिला ऑप्शन बघा तांबे, जस्त आणि टीन होतं म्हणजे कथील. हे कशाचा ऑप्शन आहे? गनमेटल. पहिला ऑप्शन गन मेटलचं राहील. त्यानंतर बघा तांबे जस्त, तांबे जस्त म्हणजे ब्रास, म्हणजे थर्ड ऑप्शन ब्रासचा. LS मध्ये अनालिसिस हा की पर्यायाचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे. त्यानंतर दुसरा ऑप्शनचं उत्तर आहे. चौथा ऑप्शन बघा तांबे आणि टीन, तांबे आणि टीन काय म्हणतो आपण? ब्रॉन्झ. बघा ना ब्रॉन्झ प्रश्न किती रिपीट आहे, इच्छा इथंच आहे, हे ऑप्शन इथंच सेट करत आहे आयोग. म्हणजे तुम्हाला इथं काय पाहिजे पाठ, इथं जर तुम्ही कन्फ्युजन राहिले तर उत्तर 100% चुकणार. हा मी तुम्हाला बॉक्समध्ये सुद्धा दाखवला की याच्यात कोणता घटक वेगळा आहे ते लक्षात ठेवायचं पण. त्यानंतरचा बघा SB संज्ञा विचारली होती, ही रासायनिक संज्ञा ही कशाची आहे तर लक्षात ठेवजा SB जे आहे अँटीमनी, मी लिहून आहे इथं बघा SB हा हे इथं ब्रिटानियामध्ये तांबे, टीन आणि अँटीमनी आहे ना, तर अँटीमनीची संज्ञा SB लक्षात ठेवा. आयोगाने विचारली होती की भाई SB कशाची संज्ञा आहे, ते अँटीमनी ESI 2017चा प्रश्न आहे. म्हणजे आपण त्याच्यानंतर बघा खालीलपैकी कोणत्या मिश्र धातूचे उच्च सामर्थ्य जे वजन गुणोत्तर प्रामुख्याने विमान आणि ऑटोमोबाईल्स उद्योगामध्ये वापरले जाते? तर काय वापरले जाते विमान आणि ऑटोमोबाईल्स उद्योगात? हलके ॲल्युमिनियम. इथं उत्तर राहील 4 नंबरचं.
अशा प्रकारे नाही का आपण संमिश्र या धातूवरचे प्रश्न घेतलेले आहे आणि काय महत्वाचं आहे ते सुद्धा सांगितलं आहे, काय नेमकं पाठ करायचं आहे ते सुद्धा सांगितलं आहे. आणि यालाच म्हणते PIQ analysis. जे मला प्रश्न विचारला होता ना की बा PIQ analysis नेमकं काय म्हणते, हेच प्रश्न आला होता. आणि इतर आणखी काय आलं होतं तर ते कुठं करणार आपल्याला 21,000 प्रश्नसंच आणि लॉजिक बूस्टरमध्ये भेटणार आहे. त्यानंतर आपण काय करायला पाहिजे, संमिश्र टॉपिक हाताळण्याच्या वेळेस पहिले 21,000 आणि लॉजिक बूस्टर पाहायचं, त्याच्यावर प्रश्न ऑलरेडी आले का, मग तुम्हाला समजेल की याच्यावर ऑलरेडी प्रश्न विचारले आहे किंवा पर्यायामध्ये विचारले असेल किंवा डायरेक्ट विचारले असेल, तर तेव्हा आपण असा अभ्यास करतो आणि हे एका जागी लिहितो. मग हे काय होईल, PIQ पहिले लिहायचे, त्याच्यानंतर तुम्ही काय करसाल, संदर्भ ग्रंथ घेसान तुमचेवाले जे तुमच्यापाशी मी सांगितले असेल किंवा तुम्ही जे वापरता जुने ते वाले. आणि मग नंतर काय नाही आलं बा नेमकं ते फक्त नोट डाऊन एका असा बॉक्स करून लिहायचं. म्हणजे आपण काय केलं, PIQ सुद्धा केले, रिपीट झालीच तर आपल्याला येणारच आहे आणि टाइम सुद्धा वाचणार आहे. आणि जर नवीन काही विचारलं आहे ना ते सुद्धा होणार आहे. यालाच म्हणते PIQ analysis. याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवतो म्हणजे 5-10 मिनिटाचा, जेणेकरून तुमचा नाही का, कारण की PIQ analysis फार महत्वाचं असते. जर लवकर नाही का आपल्याला निघायचं राहिलं ना, PIQ analysis फार इम्पॉर्टंट आहे. आणखी एक प्रश्न होता की बा बुकमधून PIQ कडे गेलं तर चालेल का, ते चूक नक्कीच करू नका. PIQ through books वाचायला काय हरकत आहे, एक तर तुम्हाला कंटेंट कळणार आहे आणि सर्व गोष्टी. मी आता मोठा व्हिडिओ होईल त्यामुळे नाही का याचा डिटेल व्हिडिओ बनवतो, पुढचा व्हिडिओ तेच राहील. त्यामुळे हे अशा प्रकारे आपण याच्यावरचे सर्व प्रश्न सॉल्व्ह केले. फक्त तुम्ही एक करा, ही माहिती पहा आणि PIQ ची जोड द्या लॉजिक बूस्टर आणि 21,000 मधून, नक्कीच तुमचा प्रश्न होईल. जर तुम्हाला नाही का नक्कीच मी दिलेली माहिती तुम्हाला आवडत असेल तर आणि तुम्हाला वाटत असेल की बा याहीपेक्षा मी आणखी तुम्हाला नाही का महत्त्वाची माहिती देण्याचा म्हणजे दिली पाहिजे बा तुम्ही तुमच्याकडून, तर नक्कीच मी तुम्हाला देतो. तुम्ही नक्कीच नाही का तुमचे डाऊट कमेंटमध्ये लिहा आणि मी त्याचा नक्कीच रिप्लाय करीन. अशा प्रकारे नाही का आपण संमिश्र टॉपिकवरील नाही का PIQ घेतले आणि नंतर आणखी काय क्वेश्चन येऊ शकतात ते सुद्धा घेतले, म्हणजे तुमचा टॉपिक इथे एंड होणार आहे. फक्त तुम्ही नाही का जोड द्या तुमच्या PIQ ची, इतकंच म्हणतो. आणि जर अशाच प्रकारची जर मग मी जी माहिती घेऊन येत आहे तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.